बहिणाबाई महोत्सवात चला हवा करूयाचा हास्य कल्लोळ. भरारी फाउंडेशनतर्फे आयोजित बहिणाबाई महोत्सवात अभिनेत्री शया बुगडे व अभिनेता कुशल बद्रिके यांचा आळशी पोलिसांच्या तसेच शिक्षिका व विद्यार्थी नाटकाने हास्यकल्लोळ झाला. सागर पार्क मैदानावरती 5 दिवसीय बहिणाबाई महोत्सवात दुसऱ्या दिवशी जळगावकरांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती लाभली. अनेकांनी सायंकाळी सागर पार्क मैदानावर येत बचत गटाच्या स्टॉलला भेटी दिल्या. शालेय विद्यार्थ्यांनी खानदेशी नृत्याचे सादरीकरण केले. आकर्षक पेहराव असलेल्या विद्यार्थी कलावंतांची उपस्थितीचे लक्ष वेधून घेतले. यावेळी रवींद्र लड्ढा, बाळासाहेब सूर्यवंशी, डॉक्टर PR Chaudhari, Anil Kankariya, सेवानिवृत्त कृषी अधिकारी अनिल भोकरे आदी मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती.
येत्या 5 दिवसामध्ये आपण जळगावकरांनी बहिणाबाई महोत्सवाला आवर्जून यायचं आहे. चला हवा करूया हा कार्यक्रम आपण केलेला आहे आणि बरेचसे चांगले सांस्कृतिक कार्यक्रम हे आपण बाहेरून बोलवलेले आहे आणि ते येणाऱ्या 4 दिवसात होणार आहे. 260 स्टॉल इथे लागलेले, त्यामध्ये बचत गट असतील किंवा छोट्या मोठ्या इंडस्ट्रीचे स्टॉल असतील इथे लागलेले आहे आणि भरपूर खरेदी करण्यासाठी इथे वाव आहे. तर माझी जळगावकरांना विनंती आहे की बहिणाबाई महोत्सवाच्या 10व्या पर्वाला आपण मोठ्या प्रमाणात उपस्थित द्यायची आहे. आणि दुसरा विषय असा की बहिणाबाईंचे कवितेचं पुस्तक आणि भूजल पुनर्भरणचं एक डेमो, एक सामाजिक जनजागृती म्हणून आपण इथे उभा केलेला आहे. तर माझी जळगावकरांना आणि खानदेशवासियांना विनंती आहे की 5 दिवसामध्ये आपण जरूर जरूर बहिणाबाई महोत्सवाला यावे अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
काय आकर्षण यंदाच्या?